हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत बेसनाचे लाडू. त्यासाठी मी ते बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यात आता आपण रवा घालणार आहोत. मी बारीक रवा घेतलेला आहे, बारीकच रवा घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपण हे छानसं मिक्स करून घेऊयात. आता ह्या मिश्रणात आपण थोडंसं तूप घालून घेऊयात. आणि आता हे आपण छानसं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी इथं पिठाला तूप चोळून घेतलंय आणि आता मी थोडंसं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा बनवून घेणार आहे. आपल्याला खूप पातळ नाही करायचे, एकदम घट्ट असं भिजवून. थोडंसं पाणी टाकून मी हे पीठ घट्ट असं भिजवून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटेसे मुटकुळे बनवून घेऊयात. असा मुटकुळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे बघा, मी ते मुटकुळे बनवून घेतले आहे. आता आपण हे तळून घेऊयात. आता इथे आपलं तेल तापलंय, मी आता हे तेलात तळून घेत आहे. लालसर कलर येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. यांना छानसा कलर आलेला आहे लालसर. आता आपण हे काढून घेऊया. मी इथे हे तळून घेतले आहे. आता हे आपण थोडेसे थंड होऊन देऊया. आता कढईत मी थोडंसं तूप घालून घेतलं आहे. त्यात आपण आप-, त्यात आपण आता काजू बदामाचे काप तळून घेऊयात.
आता आपण आपले हे तळून झाले, आता आपण हे काढून घेऊयात. आता आपले मुटकुळे थंड झाले आहेत. आता आपण हे बारीक करून घेऊयात. इथे मी हे फोडून घेतले आहेत आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्याला वाटून घेऊयात. मी इथे हे वाटून घेतलंय. आपल्याला खूप बारीक पण नाही करायचंय, थोडंसं दाणेदारच ठेवायचंय. आता मी यात काजू बदाम घालून घेत आहे.
आता आपण पाक बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे दोन फुलपात्र भरून पाणी घेत आहे. आणि जेवढं पाणी आपण घातलंय तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे. साखर घालून घेऊयात. आपल्याला एकदम हलकासा एक तारी पाक बनवायचा आहे. थोडीशी चवीपुरती आपण यात सुंठ पावडर घालत आहोत. आणि आता लाडूचा कलर घालून घेऊयात. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला. आपला पाक तयार झालाय. आता इथे आपण गॅस बंद करूयात आणि हा थोडासा थंड होऊन देऊयात.
बघा आपला पाक इथे थंड झालाय. आता मी इथे हे मिश्रणात घालून घेत आहे. हे बघा छान प्रकारे आता इथे मिक्स केलंय मी. आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. हे बघा आपण याचे असे लाडू बनवून घेऊयात. हे बघा इथे आपला लाडू तयार आहे. असेच आता आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. हे बघा इथे आपले लाडू किती छान बनलेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.